बघितलं, शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांच्या याच्यावर आज न्यायालयात युक्तिवाद होतं, काय झालं?
या प्रकरणामध्ये काल न्यायालयात युक्तिवाद झाला होता व आदेशासाठी सदर प्रकरण ठेवण्यात आलं होतं. आज मान्य न्यायालयानं या प्रकरणामध्ये आदेश पारित केला आणि आदेश पारित करून आदेशामध्ये जे काही खंडणीचे गुन्हे प्रशांत डिक्कर यांच्यावर दाखल केले होते, तर खंडणीचा गुन्हाची जी काही कलमं लावलेली आहे त्या कलमामध्ये ती कलमं अट्रॅक्ट होत नाही असं कोर्टाचं निरीक्षण या आदेशामध्ये नोंदवलेलं आहे. तसेच दाखल केलेले गुन्हे हे राजकीय स्वरूपाचे गुन्हे असल्याचंही मान्य न्यायालयाचं निरीक्षण त्या ठिकाणी आहे.
त्यांची जमानतीवर काय निर्णय झाला?
त्यामध्ये जामीन मंजूर झाला. 50,000च्या जातमुचलक्यावर प्रशांत डिक्कर यांना जामीन मान्य न्यायालयानं आज रोजी मंजूर केलेला आहे.
तुरुंगातून बाहेर आले का नाही?
आज न्यायालयाचा जो आदेश आहे जामिनासंबंधीचा, तो आदेश आज आलेला आहे. आदेशानंतर जी काही कायदेशीर प्रक्रिया, ती प्रक्रियेची आम्ही पूर्तता केलेली आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी प्रशांत डिक्कर यांना जेलमधून त्या ठिकाणी सोडण्यात येईल.
पुढची काय स्टेप राहील?
या प्रकरणात जो काही गुन्हा दाखल केलेला आहे खंडणीचा, तो गुन्हा मेड आउट होत नाही. जी तक्रारकर्ता फिर्यादी आहे त्या फिर्यादीचं काही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींना दिलेल्या स्टेटमेंटमध्येच पैसे दिलेलं नाही असं तिचं म्हणणं होतं आणि या प्रकरणात खंडणीचं जे कलम आहे ते अट्रॅक्ट होत नसल्यामुळे आम्ही या प्रकरणी त्यांना माझा सल्ला राहील की मान्य उच्च न्यायालयात जो FIR दाखल केलेला आहे तो FIR रद्द करण्याची याचिका त्यांनी दाखल करावी असं मी त्यांना सांगितलं आहे आणि ती लवकर प्रक्रिया ते पूर्ण करतील.